या देशामध्ये देशद्रोह्यांचं स्वागत होणार असेल तर गुन्हा काय आहे? आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही निवडणूक एखाद्या नरेंद्र पाटलाची नाही आहे. अरे एखादा नरेंद्र पाटील आला काय नाही आला काय, एखादा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिला काय नाही राहिला काय, हा भारत देश राहिला पाहिजे, माझा हिंदुस्थान राहिला पाहिजे. आणि म्हणून यावेळी ज्यावेळेस मतदान करू त्यावेळी मतदानामध्ये ज्यावेळी धनुष्यबाणाची बटन आपण दाबू, बंधू भगिनींनो, हे वोट तर नरेंद्रला मिळेल, पण धनुष्यबाण थेट मोदीजींच्या हातामध्ये जाईल आणि या धनुष्यबाणातनं मोदीजी देशद्रोह्यांवर असा बाण चालवतील की देशद्रोहाची भाषा या ठिकाणी संपून जाईल. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, यावेळेचं मत हे राष्ट्रीय अस्मितेकरता, यावेळेचं मत हे देशाकरता, यावेळेचं मत हे मोदीजींकरता, मोदीजींना पंतप्रधान बनवण्याकरता नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्यासारखा एक सुस्वभावी, यांच्यासारखा एक संघर्षशील, ज्यांनी खऱ्या अर्थानं माथाडी कामगारांना नेतृत्व दिलं, स्वतःच्या जीवनामध्ये माथाडी कामगारासारखा काम करणारा नरेंद्र अण्णासाहेब पाटील याला निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.